वैद्यनाथ बँकेच्या मतदानाला सुरुवात झाली आणि अ, मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काही अंतरावर जर पाहिला गेले तर अ, माजी मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा एक मंडप जो आहे तो अ, त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. अ, त्या ठिकाणी त्यांचे बूथ एजंट जे आहेत ते बसलेले आहेत आणि काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत ते राजेभाऊ फड आणि त्यांचे सगळे बूथ प्रमुख जे आहेत ते बसलेले आहेत. त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. भाऊ, अ, वैद्यनाथ जे कॉलेज या ठिकाणचं जे बूथ आहे इथं मोठा प्रतिसाद जो आहे तो मतदारांचा पाहायला मिळतोय. अपेक्षा होते एवढा प्रतिसाद मिळेल म्हणून?
अपेक्षा होती मतदान होणार आहे, का तर लोकशाही पद्धतीनं मतदान होत आहे आणि लोकशाही पद्धतीनं मतदान होण्यासाठीच आम्ही या पॅनल बँकेमध्ये उभा केला आहे आणि आम्ही निवडणूक लढत आहेत. आणि ते आम्ही जे ज्या पद्धतीनं आम्ही विचार केला होता की लोकशाही पद्धतीनं मतदान झालं पाहिजे, लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे, बोगस मतदान झालं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं आत्ता बारा वाजेपर्यंत तरी चालू आहे सुरळीत.
तुमचे उमेदवार जे आहेत ते डंपलवार ते म्हणाले की आम्ही अ, ही मतदान प्रक्रिया जी अ, पार पडते याच्यामध्येच आमचा विजय आहे. तर दुसरीकडे भैया धर्माधिकारी म्हणतायत की लंगडा पॅनल जो आहे तो तुम्ही उभा केला, त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
नाही, भैया धर्माधिकारी हे म्हणजे काय म्हणतात त्याला ते अं, भैया धर्माधिकारी जे काय बोलतात त्यांचे त्यांनाच माहीत नसतं आज काय बोललो उद्या काय बोललो ते ते काही बोलतात. आम्ही आज ह्या निवडणुकीला उभा टाकलोत, आम्ही आमच्या पक्षाचा शरदचंद्र पवार साहेबाच्या पक्षातर्फे पॅनल उभा केला, मग ते आमचा लंगडा असो किंवा खुळा असो, पण आम्ही पॅनल उभा करून इलेक्शन लढतोत. आणि भैया धर्माधिकारी हे त्यांचे हे ते काय म्हणतात त्याला ते नाही आपलं ते त्यांना जे फायदा होणार असतो. तर भैया धर्माच्या बँकेचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. त्यांची बँक बऱ्या वर्षात बंद पडेल अशी परिस्थिती, तिथे बँकेच्या लोकांचे एफ डी पैसे मिळत नाहीत. भैया धर्माच्या बँकेच्या पुढची चौकशी आम्ही त्यांच्या बँकेचीच लावणार आहेत.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर ह्या सभासदांना जे आहे ते डिव्हिडंड मिळत नाही असं तुम्ही म्हणतात, मात्र ते म्हणतात की दिलं जातं.
गेले दहा वर्ष कोण्याही सभासदाला डिव्हिडंड दिला नाही, ह्याचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि त्यांना दहा वर्ष डिव्हिडंड दिल्याचे पुरावे द्यावेत. आज पण एकाही माणसाला दहा वर्षात डिव्हिडंड दिला नाही, बचत खात्याचं व्याज दिलं नाही, हे सर्वांसमोर सत्य आहे. म्हणून तेवढा मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आमचा पॅनल झाला आणि लोक मतदान करायलेत, त्यामुळे तर आमचा विजय निश्चित होतोय असं आम्हाला वाटतंय. हे वैद्यनाथ बँकवाले लोक खोटं बोलत आहेत, एक रुपयासुद्धा डिव्हिडंड दिला नाही.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील अ, परळीमध्ये आहेत, अ, मंत्री पंकजा मुंडे देखील परळीमध्ये आहेत.
हे पॅनल उभा आहे, त्यांचा पॅनल उभा आहे, आमचा पॅनल उभा आहे, तर मग ते पळत आहेत, आम्ही पळत आहेत. आता आज इलेक्शन झालं की ते जातील आणि मग बाकी आम्ही आहेतच आम्ही पळीमध्ये.
मोठं आव्हान वाटतंय.
हे बँकेचं निवडणूक आम्ही उभा टाकलो, सर्वसामान्य सभासदाला मतदान करायचा अधिकार दिला, लोकशाही पद्धतीनं मतदान व्हावं, निवडणुकी व्हावं म्हणून आम्ही उभा टाकावं. आम्हाला कसल्याही प्रकारचं आव्हान वाटत नाही. आम्ही हे इलेक्शन सर्व ताकदीने लढत आहोत.
आणखीन भैया धर्माधिकारी म्हणतायत की बँकेची जी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी जे अ, निधी जे आहे ते खर्च करावा लागतो, तो निवडणूक जर लागली नसती तर तो पैसा वाचला असता.
तो पैसा भया धर्माधिकाऱ्यांना वाटून घेतला असता. भया धर्माधिकारी हे दोन चार लोक आहेत ना, त्यांना वाटून घेतला असता. जो पैसा, बरे पैसा कोणाचा खर्च व्हायला? आमचा पैसा ना, आमचे आम्ही डिव्हिडंड आम्हाला दिले नाही दहा वर्षे, आमचे पैसेच बँकेमध्ये, आमचे अकाउंट आहेत. हे भया धर्माच्या घरातून पैसे खर्च होत नाहीत, हे पैसे बँकेच्या सभासदाच्या ह्याच्यातून.
निवडणुका व्हायलाच पाहिजे असं तुमचं
निवडणुका व्हायलाच पाहिजेत आणि भया धर्माधिकारी हे त्यांचे सर्वात मोठे सध्या लाभार्थी.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, या मतदानाला जशी सुरुवात झाली तशा वेगवेगळ्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अ, या परळीतील मतदान केंद्रावरून वेगळे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंत्री पंकजा मुंडे, अ, माजी मंत्री धनंजय मुंडे या मतदान प्रक्रियेदरम्यान काय बोलतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.